श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, वटपौर्णिमा जी आहे तर ती लवकरच येत आहे आणि वटपौर्णिमेला आपण स्त्रियांनी कुणाला काही वस्तू ज्या आहेत तर त्या चुकून सुद्धा द्यायच्या नाही बघा, कारण पती पत्नीचं नातं हे आपल्या हिंदू धर्मात अतिशय अत्यंत खूप खास आणि पवित्र मानलं जातं. विवाहाच्या वेळी अग्नीचे 7 फेरे घेऊन 7 जन्मासाठी पती पत्नी पवित्र बंधनामध्ये बांधली जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्री मातेने पती सत्यवान त्यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा परत मिळवले. त्यामुळे सुवासिनीच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचं सिद्ध झालं. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचं व्रत उपवास जो आहे तर ते करत असतात. यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यांवरती राहते अशी देखील मान्यता आहे. या वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, त्याचबरोबर निर्जल व्रत देखील ठेवलं जातं. व्रत करण्याला अतिशय अत्यंत महत्त्व आहे असं म्हणतात. या दिवशी सुवासीन स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना 7 जन्मासाठी मिळत असतो. तसेच वैवाहिक जीवनात सुख, शांती आणि समृद्धी देखील येत असते. आता वटपौर्णिमा ही 10 तारखेला सुरू होत आहे आणि 10 तारखेला सकाळी 11:35 ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती सुरू होणार असून या पौर्णिमेची सांगता जी आहे तर ती 11 जूनला दुपारी 1:13 समाप्त होणार आहे. वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त हा 11 वाजून 55 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजा विधी सुरू करणे देखील शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ आहे, शुभ वेळ आहे. मग तुम्ही या काळामध्ये पूजा नक्की करू शकता. आता या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन देखील करायचं आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरातील काही अशा वस्तू आहे की ज्या आपण चुकून सुद्धा कुणालाही द्यायच्या नाही. आता या सुवासिनीचा सण म्हटलं की आपलं नटणं सजणं हे असतं. तर कोणती साडी घालावी, कोणत्या बांगड्या घालाव्या, तर ह्या देखील महत्त्वाच्या गोष्टी आहेत, याचं देखील आपण पालन केलं पाहिजे. त्याचबरोबर अशा काही वस्तू आहेत ज्या आपण आपल्या घरामधून चुकून सुद्धा कुणाला द्यायच्या नाही. त्याचबरोबर वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, या दिवशी कोणत्या भाज्यांचे तसेच कोणत्या पदार्थांचे सेवन करू नये याविषयीची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. स्कंद पुराण, भविष्य पुराण आणि महाभारत यासारख्या ग्रंथामध्ये देखील या व्रताचं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. हे व्रत या विवाहित स्त्रिया किंवा वयात आलेल्या मुली देखील व्रत करतात. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या प्रेमासाठी आणि नात्यासाठी केलं जाते. वटपौर्णिमेचा उपवास करणाऱ्या स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करावं. त्याचबरोबर आपल्याला माहीत आहे की आपल्याला उद्या वटपौर्णिमेचा उपवास आहे. मग वटपौर्णिमेच्या अगोदरच्या दिवशी संध्याकाळी आपण मांसाहार हा चुकूनही करायचा नाही. तसेच जेवणामध्ये सुद्धा आपल्याला कांदा लसण हा देखील वापरायचा नाही, कारण की कांदा लसण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तर या गोष्टीचं पालन आपण आवर्जून या दिवशी करायचं आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण जेव्हा वडाची पूजा करत असतो त्यावेळी तिथे सर्वात प्रथम आपल्याला एक दीप प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये वडाला कोणताही त्रास होणार नाही, याची आस लागणार नाही, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे, परंतु प्रथम सुपारीचं गणपती पूजन करायचं आहे. तिथे करावी हळदी कुंकू अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सती मातेच्या मूर्ती किंवा मूर्ती उपलब्ध नसल्यास इतर अजून एक सुपारी म्हणजेच काय त्यावरती आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू, काळी पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्याचा अलंकार आपण तिथे सावित्री मातेला अर्पण करायचा आहे. त्यावरती एक आंबा देखील ठेवायचा आहे, थोडेसे गहू तांदूळ ठेवायचे आहे. अगदी आपण जशी ओटी भरत असतो त्याचप्रमाणे आपल्याला तिथे ओटी भरायची आहे आणि वडाला हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे, अष्टगंध अर्पण करायचा आहे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, धागा बांधायचा आहे. वडाला 7 फेऱ्या आपण करायच्या आहेत. त्यानंतर आपण जिथे जमलेल्या सुवासिनीची ओटी देखील भरायची आहे. मग 5 सुवासिनींची भरू शकता, 7 भरू शकता, 11 भरू शकता. आता वटपौर्णिमेची पूजा करत असताना आपण काही गोष्टींची काळजी घेणं देखील अतिशय अत्यंत गरजेचं आहे. वटपौर्णिमेची पूजा ही घरीच घरी देखील करता येते. मग अगदी तुम्ही वडाची फांदी आणून देखील पूजा करू शकता, पण हे मात्र काही योग्य नाही. मला ऑफिसला जावं लागतं किंवा इतर काही कामासाठी बाहेर जावं लागतं आणि तुम्हाला पूजेसाठी वेळ नाही, अशा वेळेस तुम्ही अगदी एखादं वडाचं झाड घरी आणलं आणि त्यानंतर त्याची पूजा करून त्याचं वृक्षारोपण केलं तरी पण चालेल. पण आपण वडाची फांदी असेल किंवा त्याचं पान असेल तर या दिवशी आपण चुकून सुद्धा तोडायचं नाही. झाडाला आपल्या हातून इजा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा वडाच्या झाडाचं चित्र काढून देखील तुम्ही पूजा करू शकता, परंतु वडाच्या झाडाची फांदी आपण या दिवशी चुकूनही तोडायची नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी आपण नवीन साड्या परिधान करत असतो, काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता सूतक असेल, आपला पिरियड्स असेल तर मग या काळामध्ये आपण ती साडी घातलेली असेल, वापरलेली असेल तर ती साडी आपण या दिवशी चुकून सुद्धा परिधान करायची नाही. अगदी तुम्ही म्हणा मी साडी स्वच्छ धुतलेली आहे किंवा ड्रायक्लीन केलेली आहे, पण तरीही आपण ती साडी वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायची नाही. अगदी तुम्ही नवीनच साडी परिधान केली पाहिजे असं काही नाही. फक्त तुम्ही सूतक किंवा आपल्या पिरियड्स काळामध्ये ती साडी वापरलेली नसावी, अशी साडी आपण वटपौर्णिमेच्या पूजेसाठी वापरायची आहे. आता वटपौर्णिमेची पूजा म्हटलं की 16 शृंगार हा तर येतोच. आता एकत्र महिला येऊन देखील 6 शृंगार करत असतात. मग आपण एकमेकींचं साहित्य देखील घेत असतो, वापरत असतो. अगदी एखादीचं आपल्याला गळ्यातला हार आवडला किंवा इतर काही सौभाग्याचं लेणं आवडलं, मग अगदी बांगड्या असतील किंवा इतर काही गोष्टी असेल तर ती आपण आपली स्वतःलाच घेतो, आपली वस्तू तिला देत असतो. तर असे चुकून सुद्धा करायचं नाही. एखाद्याची साडी तुम्हाला आवडत असेल आणि ती साडी देखील तुम्ही या दिवशी परिधान करत असाल तर हे देखील योग्य नाही. आपण वटपौर्णिमेच्या पूजेसाठी अगदी आपली जुनी का होईना पण तीच आपण साडी जी आहे तर ती परिधान करायची आहे. इतर कुणाचीही साडी आपण या दिवशी नेसू नका याची आपण काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी बांगड्या परिधान करणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. अगदी आपल्याला 16 शृंगाराचं साहित्य परिधान करणं शक्य असेल तर आवर्जून या दिवशी 16 शृंगार करून पूजा सेवा करावी. यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य तर लागतंच, परंतु आपल्या आयुष्यात देखील सुख, शांती आणि समृद्धी, ऐश्वर्य येत असते. आता रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला या गोष्टी शक्य होत नाही, परंतु एक दिवस तर आपण नक्कीच आपल्यासाठी काढू शकतो ना. आणि या दिवशी 16 शृंगाराचं साहित्य परिधान करावं. यामध्ये बांगड्या, तुम्ही हिरव्या बांगड्या हातामध्ये घालायच्या आहे, हिरव्या बांगड्या काचेच्याच परिधान करायच्या आहे. हातामध्ये 7 बांगड्या घालायच्या आहे आणि दुसऱ्या हातामध्ये 6 बांगड्या आपल्याला घालायच्या आहे, किंवा 5 घाला, 7 घाला, अशा तुम्हाला घालायच्या आहे. कारण त्याचबरोबर आपल्याला आता तुम्ही उजव्या हातामध्ये 11 घातल्या तर डाव्या हातामध्ये तुम्हाला एक बांगडी कमी घालायची आहे, म्हणजेच काय तर 10 बांगड्या घालायच्या आहे. दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी आपल्याला एक्स्ट्रा धारण करायची असते, याची आपण काळजी घ्यायची आहे. हिरव्या काचेच्या बांगड्या परिधान करायच्या आहे, तर तुटलेल्या नसाव्या याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. अगदी मॅचिंगच्या काळामध्ये आपण अगदी रंगाच्या किंवा सफेद रंगाच्या बांगड्या परिधान करत असतो, परंतु या दिवशी असं चुकूनही करायचं नाही. आपण शक्यतो साडी जर नारंगी रंगाची असेल तर त्या रंगाच्या देखील बांगड्या परिधान करू शकता. फक्त काळा रंग, सफेद रंग हा आपण वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर या बांगड्या घातल्याने काही फायदे देखील त्याचे काही फायदे देखील आहे. काचेच्या बांगड्या वाजल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, तर दुसरीकडे धार्मिक मान्यतेनुसार काचेच्या बांगड्या सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातात. वैज्ञानिक फायदे सांगायचे झालं तर मनगटापासून सुमारे 6 इंचापर्यंत अनेक प्रेशर पॉइंट्स आहेत ज्याच्या दबावामुळे शरीरातील थकवा नष्ट होऊन ऊर्जा शिल्लक राहते. बांगड्या घातल्याने या 6 बिंदूवरती दबाव येतो, त्यामुळे हृदय व श्वसनाचे आजार देखील होत नाही. त्यामुळे बांगड्या आपण आवर्जून घालायच्या आहे. अगदी सोन्याच्या चांदीच्या बांगड्या शक्य असेल तर त्या देखील तुम्ही बांगड्या तशाच वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करतो, तिथे दिवा देखील लावत असतो. तर दिवा लावत असताना जर तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर तो उजव्या बाजूला लावायचा आहे आणि तेलाचा दिवा लावत असाल तर तो वडाच्या झाडाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे. याची आपण काळजी घ्यायची आहे. हे व्रत करताना मनात सकारात्मक भावना नकारात्मक भावना येऊ देऊ नका. तसेच कुणाशीही या दिवशी भांडण वादविवाद करू नका. या दिवशी तामसिक पदार्थांचं चुकूनही सेवन करू नका. अगदी आपल्याला उपवास आहे आणि घरातील बाकीचे व्यक्ती आहे त्यांना देखील आपल्याला स्वयंपाक हा करावाच लागतो, तर त्यांच्यासाठी आपण सात्विक अन्न हे जे आहे तर ते बनवायचं आहे. त्यामध्ये देखील आपण कांदा लसूण याचा समावेश करायचा नाही. त्याचबरोबर गोबीची भाजी असेल तर ही भाजी देखील आपण या दिवशी चुकून बनवायची नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण किंवा सफेद रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. अगदी आपण साडी परिधान करणार नाही, परंतु घरी आल्यानंतर देखील या दिवशी काळ्या रंगाचे किंवा सफेद रंगाचे कपडे जे आहेत तर ते आपल्याला या दिवशी चुकून सुद्धा परिधान करायचे नाही. तर चला, सांगितल्याप्रमाणे आपल्याला काही नियमांचं काही वस्तू ज्या आहेत तर त्या कुणालाही द्यायच्या नाही. अगदी आपल्या जवळची मैत्रीण असेल, आपल्याला बऱ्याच वेळा सवय असते की आता माझा सिंदूर घरी आहे, तुझा घेते माझा घेते. टिकली सिंदूर हा चुकूनही आपला स्वतःचा तुम्ही ओटीमध्ये देऊ शकता, परंतु आपण जी घरामध्ये टिकली लावतोय, आपला जो रोजचा वापरण्याचा सिंदूर आहे तर तो चुकून सुद्धा कुणाला कधीही द्यायचा नसतो. आपण आपला सिंदूर जो आहे तर तो आपण आपला स्वतःच लावायचा असतो. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काही नियमांचं पालन आवर्जून आपण सर्वांनीच करायचं आहे, त्यामध्ये मी सुद्धा येत आहे. तर माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.